हॅलो नमस्कार गुड मॉर्निंग गुड मॉर्निंग हो सर फोन मी साठी केला सध्या ऑपरेशन झाल्यामुळे थोडे तहसीलदार आता रजेवर आहेत हा जुन्नड परंतु जुन्नरच्या पश्चिम भागामध्ये शहरापासून तर शेवटच्या टोकापर्यंत पश्चिम सहजेच्या रांगेत आणि इकडे माळशे पासून तर उदापूर पर्यंत मड आणि या सगळा परिसर म्हणजे संपूर्ण मागचा भाग एवढा गारपीट आणि पाऊस प्रचंड नुकसान फार मोठ्या प्रमाणात झालेले आहे आता आंब्याचं पीठ हार्वेस्टिंगला होतं हापूस आंबा मोठ्या प्रमाणात जिंकता प्रसिद्ध आहे जीएम नामांकन मिळालेलं आता एवढ्या सरकारने एवढी मोठी बाजार आंब्याची झाड आहेत खूप मोठं नुकसान झालंय कांद्याचं नुकसान झालंय लोकांचं तर माझी विनंती आहे की आपण जिल्हाधिकाऱ्यांशी बोलून पंचनामाचे आदेश केले पाहिजे तातडी बर बरं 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 जास्त नुकसान झालंय का दादा फक्त आंब्याचं झालंय कारण बाकीचे इतर तर काही पिकांना असावी ऊसाला वगैरे तर काही नुकसान होत नाही ऊसाचा नाही विषय ना आंबा आणि कांदा आंबा आणि कांदा ओके मी सांगतो मग काय त्याला जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेश याची गरज नाही आपण आपल्या पातळीवरती पंचनामे करण्याचे आदेश देऊन टाकतो मी पण बरं बरं तुम्ही काय करा आणि नुकसान झाले समजा काय टॉमॅटो सुद्धा आहे म्हणजे असे काही प्रकार आहेत की जे हातात जे पिक हातात आली आणि ते गेले डोळ्यासमोर खाली सडे पडलेत सांगतो मी यांना तालुका कृषी अधिकाऱ्यांना पण सांगतो कृषी सहाय्यक आणि तलाठी मी आपल्या यंत्रणा जागा बेपर्यंत आजपासून लगेच पाठवा म्हणजे काय शेतकऱ्यांना सव्वा नव्वद मी दखल घेतली हो बरोबर बाकी मग मी शाखाशी बोलतो ठीक आहे सांगतो सांगतो येस येस ओके थँक्यू थँक्यू